ती आली आणि आनंद झाला. अर्थात ती म्हणजे मुलगी. अशा तिचा घरात जन्म झाला की घरात प्रकाश आला, अशा भावनेनं सौ चित्ररेखा व श्री वामनराव भुरे यांनी आपल्या नातीचं अगदी थाटात स्वागत केलं. होय, ही बातमी आहे बारामती येथील कटफळ गावचे मूळ रहिवासी असणारे भुरे कुटुंबियांची. सध्या भुरे कुटुंब कुमार मिडोज, हडपसर, पुणे येथे वास्तव्यास आहे. Electric contractor association of Maharashtra या असोसिएशनचे माजी अध्यक्ष श्री वामनराव भुरे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ चित्ररेखा भुरे यांना नात झाली आणि त्यांचा आनंद गगनात मावेना. मग काय, नातीच्या आगमनाची तयारी झाली आणि चक्क वारकरी संप्रदायामध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात नातीचं पाऊल घरात पडलं. खऱ्या अर्थानं स्त्रीजन्माचं सार्थक झालं. सध्या झालेल्या जागृतीनंतर सुद्धा काही ठिकाणी मुलगी जन्माला आली की अजूनही आनंदावर विरजण पडल्यासारखं वातावरण होत असतं. आज त्याच दुनियेत नात जन्माला आली आणि कुटुंबात चैतन्य आलं. या भावनेनं भुरे कुटुंबातील सर्वच सदस्यांनी म्हणजेच या लहानगीचे आईवडील सौ ज्ञानेश्वरी आणि श्री लोकेश भुरे, त्याचबरोबर काका काकी सौ गौरी व श्री ललित भुरे यांना आभाळा एवढा आनंद झालाय. आणि या आनंदाच्या भरातच त्यांनी केलेलं तिचं स्वागत हे आजच्या स्त्री भ्रूणहत्या या सामाजिक समस्येला मोठी चपराक म्हणावी लागेल. त्यामुळेच भुरे कुटुंबियांचे सर्वत्र कौतुक होत आहे हे मात्र अगदी खरे.